आपल्याला इथे उपवासाचे आप्पे बनवायचे आहेत, त्याच्यासाठी मी घेतलेलं साहित्य आहे. मी इथे एक वाटी भगर घेतलेले आहे, यालाच वरी किंवा वरीचे तांदूळ असं देखील म्हणतात. त्यानंतर मी इथे एक वाटी फ्रेश दही घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथे शाबूचे तांदूळ असतात ते भाजून त्याचं पीठ करून घेतलेलं आहे. हिरव्या मिरच्या दोन घेतलेल्या आहेत. आपल्याला खायचा सोडा लागणार आहे दोन चिमट. त्यानंतर इथे मी शेंगदाणे भाजून त्याची साल काढून जाडसर असा कूट करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला टेस्टनुसार मीठ लागणार आहे. आपल्याला हे सगळं साहित्य उपवासासाठी आप्पे बनवण्यासाठी लागणार आहे. मी इथे एक रिकामा बाउल घेतलेला आहे. याच्यामध्ये आपण हे जे वरीचे तांदूळ घेतलेले आहेत ना ते काढून घेऊयात. आणि आपल्याला हे वरीचे तांदूळ तीन ते चार वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. हे पहा, मी इथे हे वरीचे तांदूळ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. तर आपल्याला काय करायचे आहे आता, मिक्सरला हे आणि जे आपण शाबूचे तांदूळ त्याचं पीठ करून घेतलेलं आहे ना, हे दोन्ही मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. दाखवते मी तुम्हाला. फ्रेंड्स, इथे मी हे वरीचे तांदूळ मिक्सरमध्ये काढलेले आहेत. आपण काय करूयात, हे जे शाबूचे तांदूळ आहेत ना त्याचं पीठ यातलं निम्म याच्यामध्ये काढून घेऊयात आणि निम्म नंतर जे राहिलेले आहेत ना तांदूळ ते बारीक करताना टाकायचे आहे. सुरुवातीला आपल्याला याच्यामध्ये अजिबात पाणी टाकायचं नाही, लक्षात ठेवा. आपल्याला हे वरीचे तांदूळ बारीक करताना याच्यामध्ये अजिबात पाणी टाकायचं नाही. हे असंच आपण जाडसर असं जसं की इडलीला बनवतो ना त्या पद्धतीने बारीक करून घ्यायचं आहे. हे पहा, इथे मी हे मिक्सरला जाडसर असं बारीक करून घेतलेलं आहे आणि आपण काय करूयात, राहिलेलं आहे ते देखील बारीक करून घेऊयात. मी हे दोन बॅचमध्ये बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरला. आपण आता याच्यामध्ये हे जे दही घेतलेलं ते टाकूयात. त्यानंतर आपल्याला टेस्टसाठी इथे हिरवी मिरची टाकायची आहे. थोडेसे बारीक तुकडे करूयात म्हणजे लगेच बारीक होईल. त्यानंतर इथेच आपण याच्यामध्ये टेस्टसाठी मीठ टाकूयात आणि इथे जो आपण जाडसर शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे ना तो देखील याच्यामध्येच टाकूयात. आता आपल्याला याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, साधारणतः चार ते पाच चमचे, आणि आपण हे बारीक करून घेऊयात एकदा. त्याला फिरवलेलं आहे ते मी एका बाउलमध्ये काढून घेते. पहा, जसं आपलं इडलीचं बॅटर असतं ना त्या पद्धतीने हे तयार झालेलं आहे. आपल्याला आता याच्यामध्ये जो खायचा सोडा आहे ना तो दोन चिमटभर टाकायचा आहे आणि हे आपण एकाच डायरेक्शननी मिक्स करून घेऊयात.
आणि आपण हे साधारणतः पाच मिनिटं असंच याच्यावरती झाकण ठेवून ठेवून देऊयात. गॅसवरती आप्पेचं जे भांडं असतं ते ठेवलेलं आहे. आपण याच्यामध्ये सुरुवातीला करतोय त्यामुळे थोडं जास्त तेल टाकूयात, जेणेकरून ते पीठ चिकटणार नाही. त्यानंतर आपलं हे जे आप्प्याचं पीठ आहे ना ते एकदा मिक्स करून घेऊयात चमच्याने आणि याच्यामध्ये आता आपण हे पीठ टाकूयात. आपल्याला काय करायचं आहे, या सगळ्यामध्ये पीठ टाकून झालं की याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि छान हे दोन ते तीन मिनिटं वाफवून घ्यायचे आहेत. इथे दोन मिनिटे झालेले आहेत. आपण हे झाकण काढूयात आणि काय करूयात, वरच्या बाजूने परत एकदा तेल टाकूयात, थोडंसं टाकूयात जेणेकरून ते आप्पे आहेत ना ते चिकटणार नाही. आणि परत एकदा छा झाकण ठेवूयात आणि दोन मिनिटांसाठी असे शिजू देऊयात. इथे दोन मिनिटे झालेले आहेत. आपण झाकण काढूयात. छान असे वरच्या बाजूने असे सुकलेले आहेत. तर आपण काय करूयात, आता हे एकदा पलटी करून घेणार आहोत. हे पहा किती सुंदर असा खालच्या बाजूने त्याला कलर आलेला आहे, दाखवते मी. त्याचे व्यवस्थित पलटी करायचे आहेत. इथे पलटी करून झालेले आहेत. तर आपण काय करूयात, थोडंसं इथे तेल सोडूयात जेणेकरून खालच्या बाजूने ते परत एकदा चिकटणार नाहीत. काय होतं, सुरुवातीची बॅच असते ना ती थोडीशी चिकटली जाऊ शकते, त्यामुळे पहिल्या वेळेस थोडं जास्ती तेल वापरायचे, नंतर एकदम कमी तेल किंवा नाही वापरलं तरी ते चिटकत नाहीत. त्यामुळे सुरुवातीच्या वेळेस बनवताना काळजी घ्या. दाखवते मी, हे पहा किती सुंदर आप्पे आपले इथे तयार झालेले आहेत. फक्त खालच्या बाजूने थोडीशी भाजू देऊयात आपण अजून, आणि रंग देखील खूप सुरेख आलेला आहे यांना. दुसऱ्या बाजूने भाजून छान असे तयार झालेले आहेत. इथे बघू शकता तुम्ही, हे पहा भाजलेले आहेत इकडून देखील. तर आपण काय करूयात, आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. हे पहा आपले इथे सुंदर असे आप्पे तयार झालेले आहेत. मी काय करते, आपले जे राहिलेलं पीठ आहे ना त्याचे देखील तयार करून घेते. इथे बाकीचे आप्पे तयार करून होतात तोपर्यंत मी काय केलेलं आहे, एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. याच्यामध्ये हे जे शेंगदाणे आहेत ना ते भाजून त्याची साल काढून घेतलेली आहे. आपण याची आता चटणी बनवणार आहोत आप्प्यांसोबत खायला. हे या भांड्यामध्ये टाकूयात आणि आपल्याला याच्यामध्ये हिरवी मिरची टाकायची आहे. याच्यामध्ये एक हिरवी मिरची घेऊन त्याचे मी इथे तीन चार बारीक तुकडे केलेले आहेत आणि आपण याच्यामध्ये टेस्टनुसार मीठ टाकूयात.
आणि हे मिक्सरला पाणी टाकून आपण वाटून घेणार आहोत. आपली इथे आप्पांसोबत खायला सुंदर अशी शेंगदाण्याची चटणी तयार झालेली आहे. जर तुमच्याकडे उपवासाला जिरं चालत असेल तर तुम्ही याला जिऱ्याची फोडणी दिली तरी चालेल. आपले इथे खूप सुंदर असे उपवासाचे आप्पे बनवून तयार झालेले आहेत. सोबत शेंगदाण्याची चटणी देखील केलेली आहे. रेसिपी नक्की करून बघा.